जिताड्याचं मालवणी सार आणि जिताडा फ्राय. मस्त दोन जिताडे मिळालेत. साधारण एक अर्धा किलोचा होता. डोक्याकडचा भाग आणि शेपटीकडचं थोडंसं सारात टाकण्यासाठी वेगळं केलं आहे. मालवणीमध्ये फिश कढीला सार बोलतात आणि तुकड्या वेगळ्या मी फ्राय करण्यासाठी वेगळ्या केल्या. डोक्याचं सार एक ना चवीला अप्रतिम लागतं. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा वाटी नारळ, एक कांदा, ओली हळद, एक कांदा लसूण, त्याच्यानंतर सुक्या मिरच्या, एक रेशमपट्टी आणि संकेश्वरी अशा सात आठ मिरच्या घेतल्यात. धने एक चमचा, एक चमचा बडीशेप, मेथीदाणे पाव चमचा, असं सगळं वाटून घेणार आहे. फोडणीसाठी लसूण, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, चिंच, थोडीशी कोथिंबीर वाटणात घालणार आहे आणि वाटण मऊ गरगरीत वाटून घेणार आहे. ह्यावेळी मी आंबटसाठी चिंच वापरते. पाच सहा काळ्या मिऱ्या घेतल्यात, कोकम नाही वापरत आहे. वाटणात मी थोडंसं जाडं मीठ, सगळे मसाले घालून मऊ गरगरीत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ओली हळद वर्षभर साठवता येते. आता ओली हळदीचा सीझन आहे. आणून स्वच्छ धुवून बारीक फोडी करून विनेगरमध्ये भिजवून ठेवली, विनेगर आणि मिठामध्ये, की ती वर्षभर राहते आणि मग अशी जेवणामध्ये वापरता येते. तेलामध्ये लसूण, कांदा फोडणीत छान लालसर रंगावर परतल्यानंतर आपलं वाटण त्याच्यात टाकणार आहोत. कढीपत्ता थोडासा मी फोडणीत घालणार आहे आणि थोडा कच्चा वरून घालणार आहे. फोडणीसाठी खूप कोकोनट ऑइल वापरले मी. कच्च्या कढीपत्त्याची फिश कढीमध्ये चव चांगली उतरते. हे छान गुलाबी रंगावर परतलं आपलं वाटण, मालवणी फिश करीचं वाटण, मालवणी साराचं वाटण, आंबट तिखट अशी छान याला एक चव असते. चिंच वापरले थोडी वेगळा आंबटपणा घेण्यासाठी. चिंच वाटणात नाही टाकायचे, वाटणात टाकली तर वाटण काळं होईल. तर साधारण मी दोन सुपाऱ्यांचे गोळे असतात तेवढी चिंच वापरले. तुम्हाला आंबट किती हवं त्याप्रमाणे, चवीप्रमाणे मीठ. आणि चांगली साराला उकळी आली की आपण जे डोक्याकडचा भाग काढला होता तो सारामध्ये सोडणार आहोत आणि छान एक दहा मिनटं उकळवून घेणार आहोत. फिशला जास्त शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजतो.
फिश करी आपली तयार आहे. कोथिंबीर गार्निशिंग. आता आपण फिश फ्रायची तयारी करूया. वरून कढीपत्ता कच्चा. फिश फ्रायसाठी आलं लसूण पेस्ट, धना पावडर, आमचूर पावडर, लाल तिखट, हळद, कढीपत्ता बारीक चिरून, कोथिंबीर बारीक चिरून आणि लसूण अख्खी. ती तळताना जेव्हा मस्त कुरकुरीत तळली जाते ना, दाताखाली आल्यावर मस्त लागते. कोकमाचा आगळ वापरला आहे दोन चमचे आणि सगळे मसाले लावून आपण एकजीव करणार आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हळद, मीठ चवीनुसार, कोथिंबीर आणि एक लसूण अख्खा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आमचूर पावडरने ना थोडीशी एक छान मस्तवाली चव येते फिश फ्रायला. आणि त्याला कोटिंगसाठी मी रवा, लाल तिखट आणि मीठ बस एवढंच वापरणार आहे. आणि कोकोनट ऑइलमध्ये मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे मीडियम टू हाय गॅसवरती. मसाला लावून एक दहा पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि मसाला छान फिशमध्ये मुरतो आणि त्याच्यानंतर फ्राय करायचं. मग आपली JITADA fry, JITADA fish curry राईसबरोबर म्हणजे मऊ भात, भाकरी किंवा चपातीबरोबर आस्वाद घ्या मस्त. जिताडाला एक अप्रतिम वेगळी चव असते. जो जिताडा खाईल ना तो सुरमई किंवा असं दुसऱ्या माशांना हात लावणार नाही. जेव्हा जिताडा असेल तेव्हा पहिला जिताडा घेतील. अप्रतिम एक चव आहे. सुरमईपेक्षा पण भारी चव जिताडा माशाला आहे. म्हणजे मोठा जेवढा मिळेल ना आणि खाडीतला असेल तर अजूनच मस्त. पनवेल आणि अलिबागला जिताड्याची शेती केली जाते, त्यामुळे भरपूर बाजारात जिताडे येतात. पनवेलच्या बाजारात वगैरे तर मिळतातच सर्रास. मुंबईमध्ये बऱ्यापैकी मिळतात, बॉम्बे साईडला कोळींकडे असतो. मोठा जिताडा आला की त्याच्या अशा त्या शेड करतात बारीक बारीक आणि विकतात. आणि बरेच चवीचे खाणारे लोक आहेत ना, त्या जिताड्यावर अक्षरशः तुटून पडतात. स्पेशली आम्ही तर जिताडा सोडतच नाही. आज मला छोटे दोन मिळाले पण मी दोन्हीच्या दोन्ही घेतले फटकन, सोडले नाही. आता याला रवा कोटिंग करून मीडियम टू हाय गॅसवरती छान तळून घ्यायचं आणि नंतर मस्त जिताड्याचा आस्वाद घेणार आहोत आपण. जिताडा नक्की घेऊन बघा.